हाय गाईज, तर आज आपण पाहणार आहोत लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी म्हणजेच मिनी uttapam. खूप पौष्टिक रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. uttapam बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, जसे की एक खिसलेलं बीट, एक खिसलेलं गाजर, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यासोबतच कांदा लसूण मसाला. त्यानंतर इडलीचं बॅटर घ्यायचं आहे. जसं तुम्ही इडली बॅटर बनवता तशाच पद्धतीने बनवायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घाला. गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. एक कांदा घ्यायचा आणि तो मधून चिरून घ्यायचा आणि त्यामध्ये अशा पद्धतीने एक फोक अडकवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला पॅनला तेल लावण्यासाठी इझी पडेल. यामुळे तेल व्यवस्थित पॅनला लागतं आणि आपला जो uttapam असेल तो खाली चिटकणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस हा एकदम बारीक करा. त्यानंतर आपण घेतलेलं बॅटर थोडं थोडं करून या पॅनवर घालूयात. अशा पद्धतीने बॅटर घालून घ्यायचं. त्यानंतर त्यावर थोडासा कांदा लसूण मसाला टाकायचा. त्यानंतर आपण चिरून घेतलेल्या भाज्या यावर एक एक करून घालूयात. सर्वात आधी कांदा घालायचा, त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर बीट, त्यानंतर गाजर आणि सर्वात शेवटी यावरती कोथिंबीर घालायची. भाज्या घालून झाल्यानंतर आपल्याला वरतून त्या प्रेस करायच्या आहेत. अशा पद्धतीने वरतून प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून भाज्या निघणार नाहीत.
एक दोन मिनिटानंतर आपल्याला हे मिनी उत्तप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे उत्तप्पे हळूहळू पलटी करून घ्यायचे. एक अर्धा मिनटं याला भाजून घ्यायचं आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. जास्त भाजायचं नाही, जेणेकरून आपल्या भाज्या ह्या अर्धवट शिजायला हव्यात, जास्त शिजू नयेत. अशा पद्धतीने प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग याला आलेला आहे आणि हे किती छान दिसत आहेत. पाहूनच मुलं याच्या प्रेमात पडतात आणि नक्की खातात. आता मी तुम्हाला एक सिंगल उत्तप्पा करून दाखवते. याची पद्धत ही सेम आहे. जसे आपण मिनी उत्तप्पे बनवले तीच पद्धत आपल्याला फॉलो करायची आहे. कधी कधी काय होतं, याच्या ज्या भाज्या असतात ह्या पॅनला खाली चिटकतात, म्हणून आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण बॅटर टाकू तेव्हा गॅस हा एकदम स्लो ठेवायचा आहे, जेणेकरून भाज्या टाकल्यानंतर त्या व्यवस्थित त्या बॅटरला चिटकून राहतील. तर अशा पद्धतीने आपला उत्तप्पा बनवून तयार झालेला आहे आणि हा उत्कृष्ट दिसतोय आणि पाहूनच खाण्याची इच्छा होते. तर तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या मुलांना नक्की द्या.
मुलांच्या टिफिनला देण्यासाठी हा अत्यंत चांगला ऑप्शन आहे, कारण जवळपास पंधरा मिनिटात हा uttapam तयार होतो आणि सकाळची आपल्याला किती घाई असते मुलांचा टिफिन बनवण्यासाठी, त्यामुळे पौष्टिक आणि त्यासोबतच मुलांच्या आवडीचा हा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.